नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पाहू शकता या ठिकाणी ऊसाचा रोप दिसत आहे. तर आप आपण आज याला दहा मार्च दहा मार्च रोजी लागण करणार आहोत. पाच बाय दीड वर याची लागवड करणार आहोत. तर हे पूर्णतः तेरा डबल झिरो सात हे रोप आहे आणि याला अशा पद्धतीमध्ये सऱ्या पाडून याची जी लागवड आहे ते लागवड आपण करणार आहोत. तर प्रत्येक व्हिडिओ हा तुम्हाला कशा पद्धतीचा फुटवा आहे आणि तेरा डबल झिरो सात ऊसाचा प्रकार कसा आहे, शेतकऱ्याच्या लायक आहे किंवा नाही आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक दिवशी दहा पंधरा दिवसाला आपला ऊसाविषयी हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ शंभर टक्के शेतकरी मित्रांना बघायला मिळेल. कारण ही नवीनच व्हरायटी दोन हजार तेवीसमध्ये निघलेली व्हरायटी आहे. राहुरी विद्यापीठाने काढलेली व्हरायटी आहे बघा, P D N तेरा डबल झिरो सात. आपण त्याला पुणे फुले फुले देखील म्हणू शकतो. तर या ठिकाणी दुसऱ्या पत्तीमध्ये असे पाच बाय पाच बाय पाचचे बे बेड काढलेले आहेत आणि याची दीड लागवड मात्र आपण दीड फुटावर करणार आहोत. तर लागवड कशी करतात हे देखील तुम्हाला दाखवलं जाईल. कारण आज दहा मार्च आणि दहा मार्च रोजी दिवशी आपली लागवड चालू आहे. जर पाहिलं तर हे जवळपास दोन एकरचं क्षेत्र आहे आणि दोन एकरच्या क्षेत्रामध्ये सरासरी उत्पादन किती घडतं आहे, काय घडतं आहे, सगळे व्हिडिओ किंवा ऊसाला फुटवा आपण काय काय नियोजन करणार आहोत पूर्ण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकले जातील. कारण ऊसाला बाळ भरणी, छोटी भरणी, मोठी भरणी अशा जे भरणी असतात त्या कंपल्सरी कराव्या लागतात. कारण खताचं नियोजन तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच की अशा पद्धतीमध्ये इथं या ठिकाणी लेबरच्या माध्यमातून आपल्या ऊसाची लागवड चालू आहे. त्या पाहू शकता हे पाच बाय दीडवर लागवड चालू आहे आणि उन्हाचा कहर असल्यामुळं तुम्हाला जास्त काही कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही.
साधारणतः एक फुटाच्या अवस्थेमध्ये रोप आहे आणि रोपाची लागवड कशी करतात हे देखील तुम्हाला दाखवतो. तर अशा पद्धतीने पूर्ण उकरलं जातं आहे आणि खड्डा करून व्यवस्थित सरळ आकारामध्ये व्यवस्थित रोप लावलं जातं आणि पूर्ण चारी बाजून चोपलं जातं त्याला, जेणेकरून फुटवा व्यवस्थितशीर होणार आहे.